अरे काय झालं भाई, टेन्शन मध्ये?
अरे माझा बाप रे, माझा बाप ना नुसता डोक्याला ताप झालाय माहितीये. काय गरज होती का घरातल्या नळाचं काम करायची? आणि नसतं झालं तर मी कर- करणारच होतो ना. आणि ते पण नसतं तर मी प्लंबरला बोलवलं असतं. आई पण नेहमी सतत सांगत असते की तुमचं वय झालं, हे काम करू नका, पण ऐकणार कोण? काय रे, तुझा बाप पण हे असंच करतो का घरी?
बाप नाही, वडील बोल, बाबा बोल, आणि ते पण जमत नसेल ना तर काका बोल.
अरे हो हो, चिल चिल. काकाचं काय चालू आहे सांग मला.
नाही नाही, आज जरा त्यांना बाहेर घेऊन जाणार आहे रे.
बाहेर का रे? आज काय काकांचा बर्थडे आहे का?
अरे आज Father's Day आहे, तुला नाही माहिती?
अरे Father's Day झाला ना, Father's Day होऊन गेला, तू आता का साजरा करतोयस पण?
अरे ज्या वडिलांमुळे आपण इतके चांगले दिवस बघतो त्यांचा फक्त एकच दिवस, बाप. हेच बोलला होतास ना? अरे बाप हा डोक्याला झालेला ताप नसून मस्तकावर ठेवलेला मुकुटाप्रमाणे मिरवा, कारण हाच बाप स्वतःच्या डोक्यावर उन्हाच्या झळा झेलत तुमच्या डोक्यावर छप्पर बनून उभा असतो.